बजरंगबलीचा जय जयकार करा.
शाबास, पक्क करायचं.
प्रत्येकाने मोठ्या गळ्यानं म्हणा, हनुमंताचे भक्त आहोत आपण.
विलास मानव हात नाही ठेवून घ्यायचा.
बोलो बजरंगबली की
जय.
अजून एवढ्या लोकांचा आवाज जास्त पाहिजे.
हात सोडून घे.
कोणी भगवंताचं नाव घ्यायला हिचकिच करा तर पुढल्या जन्मी मुक्का व्हाल.
शाबास शाबास, कुस्ती करायची.
बोलो बजरंगबली की, बोलो बजरंगबली की. धन्यवाद मंडळी.
हा शाबास शाबास शाबास.
अवघा दुमदुम वारजे.
मानव हात नाही ठेवून घ्यायचा. हात चालू दे, चालू दे, हात चालू दे. शाबास शाबास. खाली नाही बसायचं. एक हात चालता ठेवायचा विलास. हा शाबास शाबास शाबास. हा लागतोय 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 बरोबर. चल.
ये तुरंत देख रहा है ये सारे लोग.
हाँ, वो वही कमेंट कर रहा है. इसका वाईफाई नहीं हो रहा है, क्या मालूम.
क्यों?
हा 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 शाबास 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 शाबास.
एयरटेल
हा चल.
एयरटेल का मिल ही नहीं रहा.
एक तो इधर मिल रहा है.
मारायचा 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 एक पक्क. चल.
Not in range के बोल रहे थे.
फॉरगेट कर, फॉरगेट कर, फिर पासवर्ड दे.
हा शाबास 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 शाबास.
अभी पासवर्ड इसको मालूम है उसका.
ये तो इधर है ना,
हा हा शाबास.
हाँ,
इधर है ना पासवर्ड इसको.
पक्का पक्का पक्का. हा शाबास शाबास शाबास.
विजय चौधरीनं कब्जा घेतलेला आहे.
हात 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 साईडला, हात साईडला.
वो देख, वो देख, वो उधर है, उधर ले. मैं करता हूँ तो वो ले.
शाबास. हा
ऑन है ना डबल.
चल चल, कुस्ती करायची, चालायच्या. हा शाबास शाबास. व्हायचं असं कुस्ती करा. चल. एक हात चालवायचा. हा करतोय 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 पक. हा शाबास शाबास शाबास. पायतान मागत पायतान. हा
एकेरी पटाला लागलेला आहे विजय चौधरी.
हात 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 काढून घे.
भारंदाज लावतोय विजय चौधरी. डबल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी. चौदा आणि पंधरा दोन हजार सोळा साठी महाराष्ट्र केसरी होणार अशा इराद्याने लढतोय.
विलास, विलास कुस्ती करायची आर पार. चल.
एक कीर्तिमानी केल्या सिंग यादवनं तीव्र महाराष्ट्र केसरी एकमेव.
बोट सोडून घे, बोट सोडून घे.
आज त्याच ईर्ष्येनं विजय चौधरी लढतोय. निमल होणारे आहेत उद्देशानं.
हा शाबास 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 शाबास.
इसको बंद.
झिरो सहा असा स्कोर.
लाल पट्टी विलास डोईफोडे झिरो, विजय चौधरी निळी पट्टी सहा गुण. कार्यसम्राट नगरसेवक सचिन दोडके या पुणे जिल्ह्याचे
तू तू कुस्ती कर आता बघ.
उपाध्यक्ष शुक्राचार्य वांजळे आणि या महाराष्ट्राचे आठवे हिंदकेसरी
फुल फ्रेम घे, वाईड मार, वाईड मार.
टाकतोय टाकतोय
युवराज आपलं सॉरी योगेश दोडके
अरे कॅमेरा बघ कुठे चालला तू.
टाकतोय पाय टाकतोय पाय.
अरे राम,
या त्रिमूर्तीच्या प्रयत्नातून ब्रह्मा विष्णू महेश अशा त्रिमूर्तीच्या प्रयत्नातून साकारलेला सातावं अधिवेशन महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या पसंतीला उतरलेलं वारजे क्रीडानगरी.
हा विलास तू कुस्ती कर, चल आरपार आता. टाकतोय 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 पाय, चल.
तीन दोन असा स्कोर. अकरा नंबर पट्टी तीन, निळी
कोण हेडफोन
आत फिरायचं आत फिरायचं.
पट्टी दोन गुणांची नोंद.
हा ही राहू दे, ही राहू दे, हलू नको.
करमणुकीचा कार्यक्रम नाही, आपल्या घरात राबवायचा कार्यक्रम आहे.
रेकॉर्ड केला करायलाच ना तू रिप्लाय
नाहीतर आपलं सगळं डेअरीला घालायचं आणि इकडे यायचं.
चल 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 थोडा टाइम राहील, चल.
याचा सकट काय त्याला दुसऱ्याकडं आणि कुस्त्या बघायला पुढं.
टोटल तीन जिमी बाहेर
काय त्याच्या मांड्या, काय ह्याच्या मांड्या, ह्याच्या पोराच्या मांड्या, कोळवाच्या दांड्या.
घाल घाल बघला विलास बघ विलास.
कशाला गाव माणसानं घराघरात तयार करा तगडी पोरं.
हा
मनानं मनगटानं आणि मेंदून म्हणतोय, नाहीतर नुसतं मनगट मोठं झालं गुंडवतोय, समाजाला घातक करतोय.
विलास बघला हात घाल, चल. वरून वरून कुस्ती करायची.
नहीं आ रहा है
शाबास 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 शाबास. चल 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 खडा हो, शाबास शाबास चल.
एकेरी पटाची पकड ठरलेली होती, डोईफोडेनं विसल वाजलेली.
विलास बघलं हात घाल, चल. बघलत बघलत हात घालायचा.
तुषार बोल लाईव्ह का कुठं?
फेसबुक.
अच्छा प्रेम बसती का अशी
बसती जशी जाईल तशी घ्यायची.
लाईव्ह
करतोय करतोय.
त्याच्यात चांगली
अरे हा इथे
चल विलास, थोडा टाइम राहिला, चल.
अतिशय दमाकमाची कुस्ती. कुस्ती हा खेळच असा आहे, घामाचे पाट व्हावे
लाईव्ह चालू.
कुस्ती कर विलास.
लागतात आणि घाम हा रक्ताचा होत असतो.
ते पण चालू आहे लगेच.
दररोज अखंड साधना म्हणजे कुस्ती, खडतर तपश्चर्या म्हणजे कुस्ती, साधुत्वाचं लक्षण म्हणजे कुस्ती.
दन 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 चालू आहे.
इकडं पण चालू आहे हो.
हा मग कसं.
बोटात बोट नको देऊ.
ये गोरखिन ये ना फेसबुक
बाप रे.
हाँ, इतना लोग कर रहे.
थोड़ा लो लो नीचे नीचे आगे से, हाँ बस बस सेंटर पे रखने का कभी फ्रेम,
बघलं हात घालायचा.
हाँ, ये हिल रहा है.
थोड़ा सा तकलीफ होगी.
एकोणीसशे एकसष्ट सालापासून महाराष्ट्र केसरी
थोडा टाइम राहिलाय थोडा टाइम, दहा मिनिट राहिलाय. चल कुस्ती
त्यांना
गदा ठेवण्याची
कर,
फुल चांगला शूट तुमच्याकडून मिळणार आहे.
प्रथा चालू झाली.
कुस्ती करायची चल.
पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर दह्यारी झाला.
एंट्री नहीं, बीच में ले ले अपनी मिट्टी का
या कुस्ती मैदानासाठी कुस्तीचे एक तपस्वी, ज्यांना आम्ही
एंट्री बाद में होगी. जिमी
अर्धा मिनिट राहिलाय.
कुस्तीतले महान म्हणतोय,
टॉप पे पीछे पीछे पब्लिक कवर होना चाहिए ऐसे लगा.
असे शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी सांगली जिल्ह्याचे माजी अध्यक्ष राम नलवडे मामा इथं उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत आहे.
युवराज कुस्ती कर, चल. अरे पर आता थोडा टाइम राहिलाय, काहीतरी कर.
वय वर्ष अवघ चौऱ्याण्णव.
अशी गेली तशी गेली, चल
उठून उभा राहा, जरा जरा उठून उभा राहा. पोलादी काम, संपूर्ण आयुष्य कुस्तीसाठी वाहिलेली.
मारले, चल.
सही एंगल है.
वय अवघ चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव आणि एका कॉलेजचे माजी प्राचार्य आहे, हे लक्षात घ्या.
कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेले विजय चौधरी जळगाव हे पैलवान विजयी.
ओ my goodness.
एक बार पब्लिक घुमा और फिनिश. इस पे, इसके ऊपर ले, ऊपर ऊपर ले, उसके ऊपर.
उद्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा होणार आहे.
हे पहा, माती विभागाहून आतापर्यंत चौथ्यांदा फायनल आलेला, चौथ्यांदा विजय झालेला. आतापर्यंत चौथ्यांदा विजय झालेला विजय चौधरी माती विभागामधून आजही विजयी झालेला आहे.
अजून एक कुस्ती शिल्लक आहे महाराष्ट्र केसरीची.
माती विभागातून मैदानावर आलेला.